श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय अडतिसावा। श्री गणेशाय नमः। नामधारक विनवी सिद्धासी, पुढे चरित्र झाले कैसी, विस्तारावे कृपेसी म्हणून चरणी लागला। सिद्ध म्हणे नामधारकासी, तू जे जे पुस मज पुससी, संतोष होतो आम्हासी गुरुचरित्र आठविता। नित्य समाराधना देख, करीत होते भक्त अनेक, कधी नाही आरानुक नाही ऐसा दिवस नाही। ऐसे होता एके दिवशी, दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्रेसी नाम तया भास्कर। ते दिवशी भक्तजन करीत होते आराधन, उठवितात तया ब्राह्मण भोजन करी म्हणोनिया। संकल्प करोनी तो ब्राह्मण, श्री गुरुसी भिक्षा करवीन आपण, सर्व सोपस्कार घेऊनी आला होता परियेसा। त्रिवर्गाच्या पुरते देखा, सर्व असे तंदुल कणिक, वरकड त्या प्रमाणिक सोपस्कार असे त्यापासी। भोजन करिता झाली निशी, आपण आला मठासी, गाठोडी ठेवी आपुले उशी, मग निद्रा करी देखा। नित्य घडे ऐसेची तयासी, भक्त येती आराधनेसी, आरानुक नये त्यासी, नित्य जेवी समाराधनी। समस्त त्यासी हासती, पहा हो समाराधनेची आयती, घेऊनी आला असे भक्ती, आपण जेवी नित्य समाराधनी। मास तीन क्रमिल्यावरी, समस्त मिळोनी द्विजवरी, परिहास करीती अपारी, श्री गुरुमूर्ती ऐकिले। बोलाविती त्या ब्राह्मणासी, आजी भिक्षा करावयासी, स्वयंपाक करी वेगेसी, म्हणती श्री गुरु कृपा सिंधू। ऐकोनी श्री गुरुच्या बोला, संतोष अपार द्विजा झाला, चरणावरी माथा ठेविला, हर्षे गेला आयतीसी। आणिले द्वयशेर घृत, शाका दोन्ही <clears throat> त्या पुरत, स्नान करुणी शुचिर्भूत स्वयंपाक केला तये वेळी। समस्त ब्राह्मण तये वेळी, मिळोन आले श्रीगुरुजवळी, म्हणती आजी आमुची पाळी, याव नाळ अन्न घरी। नित्य होते समाराधन, आम्ही जेवितो मिष्टान्न, कैचा आला हा ब्राह्मण, आजी राहिली समाराधना। श्रीगुरु म्हणती द्विजांसी, नका जाऊ घरांसी, शीघ्र जावे अंघोळीसी, येथेची जेवा तुम्ही आजी। समस्त गेले स्नानासी, श्रीगुरु बोलती त्याच ब्राह्मणासी, शीघ्र करिगा होईल निशी, ब्राह्मण अपार सांगितले। स्वयंपाक झाला तत्क्षण, सांगतसे श्रीगुरु ब्राह्मण, निरोप देती जा धावून, ब्राह्मण समस्त पाचारी। ब्राह्मण म्हणती तयासी, स्वयंपाक होय होईल निशी, तुवा शीघ्र श्रीगुरुसी भिक्षा करावी जाय वेगी। ऐसे ऐकोनी तो ब्राह्मण, गेला श्री गुरुजवळी आपण. ब्राह्मण न येती ऐसे म्हणे आपण जेवू अपरात्री. श्रीगुरु म्हणती तयासी नेम आजी आम्ही आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणासी जेवू आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेवू वाढी गे तू परियेसी. जरी अंगीकार न करिसी न जेवू तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्रीगुरुसी जो निरोप द्याल आपणासी तोची निरोप माझे शिरसी ब्राह्मणांसहित जेवू घालीन. ब्राह्मण मनी विचारी श्रीगुरु असती पुरुषावतारी. न बकडे बोले कवने परी आपुले वाक्य सत्य करील. मग काय करी तो ब्राह्मण विनवी तसे कर जोडून. मज न येती ब्राह्मण विनोदी करीती माझ्या बोला. श्रीगुरु आणिक शिष्यासी निरोपिती जा वेगेसी. बोलावुनी आणि ब्राह्मणांसी भोजन करा म्हणोनी. शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणा ते बोलावित. स्नाने करुनी आले त्वरित श्रीगुरु मठाजवळीक. श्रीगुरु निरोपिती तयांसी पत्रावळी करा वेगेसी. जेवा आज सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना. चार सहस्र पत्रावळी कराव्या तुम्ही तात्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी त्यासी स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करावी तुवा ऐसी. तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो आराधना. श्रीगुरूचा निरोप घेऊन विनवीतसे तो ब्राह्मण. द्विज म्हणसी त्यास हसोन काय जेवा म्हणतोस आम्हा. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करा श्रीगुरु ऐकती. जैसे श्रीगुरु निरोपिती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बरवे बरवे म्हणती सकळ पत्रावळी करीती. ब्राह्मण श्रीगुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचारे. मनपूर्वक करी भक्ती बरवी केली मंगलारती. तेने श्रीगुरु संतोषती ठाय घाली म्हणती वेगे. स्वयंपाक आणूनी आपणाजवळी ठेवी म्हणती तये वेळी. आणोनिया तात्काळी श्रीगुरुजवळी ठेविला. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी झाकोनी ठेवी आम्हापाशी म्हणून वस्त्र देती तये वेळी. अभिमंत्रोनी तये वेळी. बोलावूनी म्हणती ब्राह्मणासी झाकिले वस्त्र अन्नावरी. कमंडलू उदक घेऊनी करी. श्रीगुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रोनी तये वेळी. बोलावूनी म्हणती ब्राह्मणासी उघडो नको अन्नासी. काढून घेऊनी समस्तांसी वाढी वेगी म्हणोनिया. तूप घालोनी घटात ओतोनी घे अनिकात. वाढी वेगी ऐसे म्हणत निरोप देती श्रीगुरु. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी वाढो लागाया द्विजासी. अनिक उठिले बहुवसी वाढू लागे तये वेळी. भरोनी नेती जितके अन्न पुन्हा मागती परिपूर्ण. घृत भरले असे पूर्ण घट ओतुनी नेताती. वाढिले समस्त पंक्तीसी सहपंक्ती श्रीगुरुसी. जेविताती अतिहर्षी द्विजवर पुसतसे. घृत असे आपुले करी वाढितसे महापुरी. विप्र म्हणती पुरे करी आखंटवरी जेविलो. तृप्त झाले ब्राह्मण देखा हस्तक्षालन करीती मूर्खा उच्छिष्टे काढिती तात्काळिका आश्चर्य म्हणती तये वेळी. तांबुलादी देती समस्तासी श्रीगुरु बोलवोनी तयांसी बोलवा म्हणती आपुले कलत्र पुत्रांसी समस्त येऊनी जेवितील. आले विप्रकुळ समस्त जेवून गेले पंचामृत. श्रीगुरु मागती निरोपित शूद्रादी ग्रामलोक बोलवा त्यांचे स्त्रियां पुत्रांसहित बोलावी शीघ्र असे म्हणत पाचारिता आले समस्त जेवूनी गेले तये वेळी. श्रीगुरु पुसती ब्राह्मणासी आता कोण राहिले ग्रामवासी ते सांगती स्वामियासी अत्यंज आहे ती उरले. बोलावा त्या समस्तांसी अन्न द्यावे वाढून त्यासी जितुके मागती तृप्तीसी तितुके द्यावे अन्न वेगी. तेही तृप्त झाले देखा प्राणी मात्र नाही भुका. सांगताती श्री गुरुनायक डांगोरा पिटा ग्रामात कोणी असती क्षुधाक्रांत त्यासी बोलावावे त्वरित. ऐसे श्री गुरु निरोपित हिंडले ग्रामी तये वेळी. प्राणीमात्र नाही उपवासी सर्व जेवले परियेसी. मग निरोपित त्या द्विजांसी भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले मागुती जाऊनी अन्न पाहिले. आपण जितुके होते केले तितुके उरले असे अन्न. श्री गुरु म्हणती तयासी घेऊनी जावे अन्न त्वरितेसी. घालावे जळात जळचरांसी तृप्त होती तेही जीव. इतुके झाल्यावरी श्री गुरु त्या द्विजाते पाचारी वर देती दरिद्र दुरी पुत्र पौत्र होती तुझ. समस्त झाले तटस्थ देखिले अतिकौतुक म्हणत. अन्न केले होते किंचित चारी सहस्र केवी जेविले. एक म्हणती श्री गुरु करणी स्मरली असेल अन्नपूर्णा. अवतार पुरुष म्हणती लोक अवतार पुरुष परी परिपूर्णी श्री नृसिंह सरस्वती. नरदिसतो दंडधारी सत्यत्रयमूर्ती अवतारी. न कळे महिमा असे अपारी म्हणती लोक अनेक. आणिक अपार चरित्रता अमित हो सांगता. क्षितीवरी समस्त दैवत तयांचे नव्हे सामर्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अन्नपूर्तिकद्विज चतुस्सहस्रभोजनं नाम अष्टात्रिंशोत्तम अध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.